नमस्कार, मी व्यंकटेश नरसिंगे. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र जीवन न्यूजचं हे महत्त्वाचं अपडेट. सध्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका देशभरामध्ये त्याचा प्रचार प्रसार चालू आहे. लातूर लोकसभेची निवडणुकीची रणधुमाळीसुद्धा जोरदार चालू आहे. महायुतीचा आज कार्यकर्ता मेळावा किंवा बूथ प्रमुखांचा मेळावा आज उदगीर शहरामध्ये इथं संपन्न होतोय. मागं काही दिवसापूर्वी बावनकुळे यांची सभा याच उदगीर शहरामध्ये झाली होती. त्याच्यानंतरची ही मोठी दुसरी सभा इथं संपन्न होत आहे. साधारण मी ज्या ठिकाणी थांबलोय ते तो एरिया आहे भाग्यलक्ष्मी मंगल कार्यालय हा परिसर आहे आणि या मंगल कार्यालयामध्ये साधारण चार ते पाच हजार कार्यकर्ते इथे एकत्रित आलेत. मध्ये कार्यक्रम सुरू आहे आणि यामध्ये खूप मोठे नेते मान्यवर इथं उपस्थित आहेत. हा हे उदगीर शहर अनेक अनुषंगानं महत्त्वाचं मानलं जातं. त्याचं कारण आहे की या ठिकाणी महायुतीमध्ये सहभागी असलेले आणि महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री संजयजी बनसोडे ते या उदगीर मतदारसंघामधून येतात. महायुतीमधलेच जे विद्यमान खासदार आहेत सुधाकरजी शृंगारे ते सुद्धा या मतदारसंघातून येतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो वंचितचा मोठा फॅक्टर या महाराष्ट्रभरामध्ये इफेक्ट करतो त्याचे सुद्धा उमेदवार सध्या या उदगीर शहरामधूनच दिलेले आहेत. आपण उदगीरकरांसोबत चर्चा करू आणि जाणून घेऊ की कशा पद्धतीनं त्यांचे विचार आहेत किंवा काय नेमकी परिस्थिती आहे या ठिकाणची. आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत. काय नाव आहे दादा तुमचं?
प्रल्हाद माधवराव अलट, डांगेवाडी.
कोणतं गाव आहे? बरं, तर काय सांगाल, कशी कसं वातावरण? तुम्ही BJP चा गमजा टाकला गळ्यामध्ये, कसं वातावरण आहे आता सध्या इथं?
वातावरण चांगलं दिसते.
चांगलं दिसतंय.
हा.
काँग्रेसचा प्रचार जोरदार चालताना दिसतोय आपल्याला सोशल मीडियावर वगैरे, आणि मोदीजींची ती हवा राहिली नाही असं लोक पण म्हणतायत. काय नेमकं खरी
नाही नाही, मोदीजीचीच हवा आहे.
हवा आहे? बरं, आजच्या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये BJP पेक्षा इथं राष्ट्रवादीचे लोक जास्त दिसत आहेत, त्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
काय युती आहे दोघांची BJP.
आहे. तुम्ही काय करता? काम काय करता?
मी ड्रायव्हर आहे, बस लक्झरी ड्रायव्हर.
ड्रायव्हर आहे तुम्ही. बर, मागच्या सभेला आलो होतो का तुम्ही?
हो, आलो होतो.
आलो होतो ना, बरं ठीक आहे. तर इथं बऱ्याचशा आजूबाजूच्या गावामधून सुद्धा. काय नाव आहे काका तुमचं?
नागनाथ.
हा, काय करता तुम्ही काम?
नागनाथ. शेती.
शेती. यावेळेस मतदान कुणाला आहे तुमचं?
बी जे पीला.
BJP लाच आहे. काय कारण आहे BJP ला मतदान करण्याचं? काही सांगू शकता?
विकासाची कामं चांगली की झालेली आहेत.
विकासाचे कामं चांगले झाले, जसे की काही सांगू शकता का शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये म्हणा किंवा दुसरं काही?
शेतकऱ्याचं फुकट धान्य बरेच.
बर, वंचितचं काय इथं या परिसरामध्ये आहे का काही?
हां.
म्हणजे वंचितचा उमेदवार तुमच्या उदगीरच्या परिसरातून आहे, तर त्याच्यामध्ये काय फरक पडेल वाटते का इथं?
काय? नाही, बी जे पीमध्ये काही फरक पडणार नाही तेच आहे.
फरक पडणार नाही, म्हणजे फिक्स आहे मत, फिक्स आहे.
हां, फिक्सच.
ओके, BJP च्या मतदारामध्ये विशेष काही फरक पडणार नाही असं इथं लोकांचं म्हणणं आहे. तुमचं काय नाव आहे? एक मिनिट, थोडं उठून उभा राहा तुम्ही. काय नाव आहे तुमचं?
माझं बालाजी पवार आहे.
गाव कोणतं आहे?
चोंडे आहे साहेब.
बरं, तर काय वातावरण आहे एकंदरीत आता इथं? राष्ट्रवादी काँग्रेस, shivsena आणि BJP च्या वतीने इथं लढत होत आहे. काय काय म्हणणं आहे तुमचं?
इथं शंभर टक्के बी जे पीची सीट लागते साहेब इथं उदगीर आणि लातूर जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त शृंगारे साहेबाला लीड भेटेल अशी अपेक्षा आहे साहेब.
शंभर टक्के लागतं. अपेक्षा आहे.
हा, आजचं हे सगळं वातावरण बघून शंभर टक्के विजय होणार शृंगारे साहेब.
बर बर मग आता इथं तुमचं गाव कोणतं म्हणलात?
चोंडी साहेब, उदगीर तालुक्यामध्ये.
काम काय करता?
आ मी सर इथं ऑटो चालक आहे मी.
काम काय काम काय करता? ऑटो चालक आहे.
हा
मग आता मागं एक कायदा झाला होता, तुम्हाला माहिती का, ड्रायव्हरचा कायदा. ड्रायव्हरने देशभरामध्ये बंद पुकारला होता, मग BJP सरकारच्या विरोधामध्ये होता.
हा
त्याच्याकडे कसं बघता, काय वाटतं तुम्हाला ते?
ते कायदा जे बनवलं BJP सरकार, ते एकंदरीत बघायला गेलं तर ते ड्रायव्हरसाठी चांगलं आहे साहेब.
हा, चांगला आहे. ओके, बर बर,
हा, आणि त्याचं आम्ही समर्थन करतो.
तुम्ही समर्थन करता.
हा,
बर, गावातून आज किती लोक आले तुमच्या इथं?
आज आमच्या गावातून कमसे कम एक शंभर दोनशे लोक आलेत साहेब. आणि आमच्या गावामधून
शंभर दोनशे लोक. हा,
ऐंशी ते नव्वद टक्के BJP आहे साहेब आमचं गाव.
ऐंशी ते नव्वद टक्के बीजेपीलाच मतदान आहे.
हां, मतदान आहे साहेब.
बर, मग शृंगारे साहेबांचे काही कामं तुम्हाला सांगू शकता का काही?
हा ब हा आमच्या गावामध्ये एल ई डीचं काम दिलं संग्राय साहेब खासदार निधीमधून.
बर बर बर, कुठल्या साली दिले होते?
तसंच गेल्या
बर, गेल्या एक दोन वर्षापूर्वी सर.
हो झालं साहेब, भरपूर कामं झाले साहेब आमचे.
बर बर, भरपूर कामं झाले. ओके, तर म्हणजे इथं वातावरण बीजेपीचं असं तुम्ही म्हणताय.
बी जे पीचं शंभर टक्के BJP सीट लागते.
समोर या. काय नाव आहे तुमचं? आपण युवकांसोबत सुद्धा चर्चा करू. काय नाव आहे?
अविनाश सोनकांबळे.
बर, हे राष्ट्रवादी काँग्रेस गळ्यामध्ये घातलंय तुम्ही, है ना?
हो.
मध्यंतरीच्या काळामध्ये राष्ट्रवादीमध्ये दोन गट पडली. आता तुम्ही मला वाटतं ह्या ह्याच्यानंतर मला असं वाटतं की तुम्ही आता साहेबांसोबत आहेत, समजा मंत्री साहेबांसोबत, बरोबर आहे का? कसं काय ह्यांच्यासोबत आहे तुम्ही, म्हणजे शरद पवारांसोबत का नाही?
शरद पवारांसोबत म्हणजे ॲक्च्युली हे कार्यकर्ते जरा चांगले आहेत, म्हणजे संजय बनसोडे हां चांगलं आहे, त्यांच्यामुळे मी आहे यांच्यासोबत.
बर, म्हणजे ह्या परिसरात त्यांचं काम चांगलं आहे. बर, मग आता ह्यावेळेस मतदान महायुतीमध्येच आहे का?
हा, महायुतीमध्ये.
बरं, महायुतीमध्ये आहे, कारण काय?
आता ह्यांचं युती झाल्यामुळे आता महायुतीमध्येच आहे. ह्यांचं काम चांगलं करतात बनसोडे साहेब, चांगलं काम चांगलं.
बर, म्हणजे फक्त फक्त मंत्री संजयजी बनसोडे म्हणतात म्हणून महायुतीसाठी आहे का तुम्हाला वैयक्तिक वाटतंय म्हणून महायुतीसाठी आहे?
हां,
मग तुम्हाला वाटतंय म्हणून आहे का का फक्त ते म्हणतात म्हणून?
वाटते म्हणून आहे, पण चांगलं काम करतात त्याच्यामुळे वाटते.
चांगलं काम काही सांगू शकता का काम मग काही?
करतात ते काय हे ते.
तुम्ही काय करता वैयक्तिक, तुम्ही काय करता, काम काय करता?
मी मी स्वतः ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर आहे मी स्वतः.
हा, कुठल्या गाडी, काय गाडी चालवता?
मी मोठी टाटा विंगर गाडी चालवतो.
बर, मग
पुण्याला आहे मी. मी काल परवा दिवशीच आलो आहे मी गावाकडे.
मग आता तुम्ही ह्या कार्यकर्त्या मेळाव्याला आलात का ड्रायव्हिंग करत भाड्यानं गाडी घेऊन आलात?
हं. नाही नाही नाही, कार्यकर्ता मेळाव्याला आलो आहे.
हा, कार्यकर्ता मेळाव्याला आलात. शृंगारेंना यावेळेस मतदान कन्फर्म आहे.
हो हो, कन्फर्म.
काय वाटतं यावेळेस मागं दोन अडीच का लाखाने काहीतरी समथिंग ते निवडून आले होते, आता किती फरक पडला वाटतंय?
बराच फरक पडेल, पण
वाढेल का कमी होईल?
कमी होईल, पण असं काही नाही वा.
पण निवडून येतील, कमी होईल पण निवडून येतील असं यांचं या ठिकाणी म्हणणं आहे.
हां, निवडून येईल.
आपण इथल्या कार्यकर्त्यांसोबत, महिलांसोबत सुद्धा चर्चा करू.
महाराष्ट्रभरामध्ये बऱ्याचशा गोष्टी इथं नोटीस करण्यासारख्या. एकतर मराठा आंदोलन आहे, त्यानंतर मध्यंतरीच्या काळामध्ये हे राष्ट्रवादीमध्ये फूट पडली, shivsena मध्ये फूट पडली, मराठा आंदोलनाचा मोठा विषय इथं आहे. त्याचबरोबर वंचितचा एक वेगळा फॅक्टर आपल्याला इथं दिसून येतो. काय नेमकं मतदारांचं म्हणणं आहे आणि कुठल्या बाबतीमध्ये कुठल्या विषयाला धरून या ठिकाणी मतदान होणार आहे हे पाहण्यासारखं आहे. महाराष्ट्र जीवन महाराष्ट्रभरामध्ये वेगवेगळे अपडेट, वेगवेगळ्या परिसरातील अपडेट तुम्हाला देत असतं. जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट मारुती सर यांसोबत मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूज, उदगीर.